नमस्कार, मी सौ पुष्पलता येवलकर, माझी लेखणी साहित्य मंच शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित व्हिडिओ काव्यवाचन स्पर्धेत माझा सहभाग नोंदवत आहे. विषय आहे श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्था सद्गुरुनाथा, एक प्रार्थना चरणी देवा, सदैव तुमचे नाम मुखी, इतुकी घडो मज सेवा. अक्कलकोटी वास्तव्या पुले दत्तप्रभूंचे अवतार, झाली प्रकट कर्दळीवनी, स्वामी तव मूर्ती साकार. दर्शन मिळता प्रभो तिथे, दर्शन मिळता प्रभो तिथे, जना लाभला अमृतमेवा, सदैव तुमचे नाम मुखी, इतुकी घडो मज सेवा. नाही स्पर्श मोह ममतेचा, नाही स्पर्श मोह ममतेचा, चिदंबर न दिगंबर, लाभला सहवास वृक्षवरा, पवित्र मंगल औदुंबर. साक्ष आजही तो तरुवर, ठरला स्वामी कृपेचा दुवा, सदैव तुमचे नाम मुखी, इतुकी घडो मज सेवा. एकमेव सत्य चिरंतन, एकमेव सत्य चिरंतन, नसे काम क्रोधादि विकार, स्वामी तुम्ही नित्य सर्वसाक्षी, दिले बहुता साक्षात्कार. जनोद्धारण महती जशी, जनोद्धारण महती जशी, पावन संतती माय रेवा, सदैव तुमचे नाम मुखी, इतुकी घडो मज सेवा. स्वामी चरण लाभले जिथे, स्वामी चरण लाभले जिथे, काळाचीही नाही भीती, कर्तव्य दिसो फक्त समोरी, नकोच आपदांची क्षिती. मिळता तुमचे पाठबळ, नुरे मग कुठलाच हेवा, सदैव तुमचे नाम मुखी, इतुकी घडो मज सेवा. श्री स्वामी समर्थ नावातत सामावली हो शुद्ध भक्ती, पाठीशी उभे राहून नित्य, स्वामी तुम्हीच देता शक्ती. चरण कमलांच्या स्पर्शाचा, चरणकमलांच्या स्पर्शाचा मिळो मज निरंतर ठेवा. सदैव तुमचे नाम मुखी, इतुकी घडो मज सेवा. स्वामी समर्था सद्गुरुनाथा, एक प्रार्थना चरणी देवा. सदैव तुमचे नाम मुखी, इतुकी घडो मज सेवा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.